उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुण्यनगरीतील प्रसिद्ध नवसाचा गणपती हुतात्मा बाबु गेनू मंडळ ट्रस्टने गणेश जयंती उत्सवानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. पुण्यनगरीतील प्रसिद्ध नवसाचा गणपती हुतात्मा बाबु गेनू मंडळ ट्रस्टने गणेश जयंती उत्सवानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. श्रींची मूर्ती फुलांच्या मयुरासनावर विराजमान झाली होती. फुलांची सजावट श्री कुमार किजबिले, प्रथमेश भगत आणि मंडळाच्या इतर कार्यकर्त्यांनी केली. मंडळाने गणेश जन्मोत्सवानिमित्त आयोजित गणेश यागाचा कार्यक्रम मंडळाचे विश्वस्त श्री प्रतीक होनराव व सहपत्नी यांच्या हस्ते आज सकाळी संपन्न झाला. तसेच पुण्यातील प्रसिद्ध अशा संचेती हॉस्पिटल व मंडळाच्या संयुक्त विद्यमानाने आज सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले होते. तसेच अथर्व शिष्य पठण व महिला भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. रात्री पुण्यातील प्रसिद्ध अशा गजलक्ष्मी ढोल पथकाच्या चित्तथरारक अशा स्थिर वंदनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या निमित्ताने मंडळाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब मारणे, अरुण पवार, दिलीप जाधव, लक्ष्मण भगत, सुमित शास्त्री, संदीप बनकर, गणेश घम व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आपला महाराष्ट्र चोवीस साठी प्रतिनिधी सुनील ठाकूर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.